लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, ichalkaranji. आठ संघटनांच्या माध्यमातून बांधकाम कामगारांचे प्रश्न सोडविले जात आहेत. यातून अकरा ते बारा हजार बांधकाम कामगार काम करीत आहेत. पूर्वी जनश्री कामगार योजनेतून विविध कामे करण्यात आली. सध्या महिला कामगारांची संख्याही मोठी आहे. प्रत्येकाला योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. आम्ही चळवळीचे काम करणारे आहोत. समाजातील तळागाळातील आपलं कोणीतरी आहे हा विश्वास आम्ही देत आलो आहोत. सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून इचलकरंजीत बावन्न हजार महिलांना लाभ मिळाला आहे. त्याचप्रमाणे बांधकाम कामगारांना विविध योजनेच्या माध्यमातून सक्षम बनवू, त्यासाठी सर्वांनी पाठबळ द्यावे असे आवाहन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. ichalkaranji बांधकाम कामगार समन्वय कृती समिती व शिव कामगार सेना यांच्या वतीने ताराराणी पक्ष कार्यालयाच्या प्रांगणात आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते चारशे बांधकाम कामगारांना गृहउपयोगी भांडी संच वाटप करण्यात आले. यावेळी झालेल्या कामगार मेळाव्यात ते बोलत होते. डॉक्टर राहुल आवाडे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे भगिनींच्या खात्यात जमा होत आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी रक्षाबंधनापूर्वीच ओवाळणी दिली आहे. तसेच सरकारकडून वृद्धांना तीर्थक्षेत्र दर्शन, मुलींना मोफत उच्च शिक्षण, शेतकऱ्यांना वीज बिल माफ व शेतीमालाला हमीभाव देत आहे. हे अखंडित राहण्यासाठी पुन्हा महायुतीचे सरकार आणण्याची गरज आहे. शिवसेना जिल्हा संघटक मोहन मालवणकर व माजी नगरसेवक संजय जाधव यांनी सर्व बांधकाम कामगार राहुल आवाडे यांच्या पाठीशी असून राहुल आवाडे यांना विधानसभेत पाठवणार असल्याचे मत व्यक्त केले. ichalkaranji बांधकाम समन्वय कृती समितीचे अध्यक्ष सुभाष लोखंडे यांनी स्वागत तर उपाध्यक्ष बंडोपंत सातपुते यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन रमेश पाटील यांनी केले. या प्रसंगी रशिदा कोलार यांना शिवकामगार सेना तालुका अध्यक्षपदी व उर्मिला सरवदे यांना उपाध्यक्षपदी निवडीबद्दलचे पत्र प्रदान करण्यात आले. यावेळी ताराराणीचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, माजी नगरसेवक महावीर जैन, श्रीशैल कित्तुरे, अनिल कांबळे, जमाल नदाफ, उर्मिला गायकवाड, नजमा शेख, सुवर्णा लाड, मंगल सुर्वे, हरिभाऊ सातपुते, गुंडुवड, नितेश दीक्षांत, जितेंद्र ठोंबरे, पोपट सातपुते, सत्यजित निंबाळकर, रफिक मुजावर, मनीषा नाईक, संगीता सिंग यांच्यासह मान्यवर व बांधकाम कामगार उपस्थित होते.